पुढे गेले. फलटण जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या मतदानाचा जो अधिकार आहे तो बजावण्यासाठी तालुक्यातून उत्स्फूर्त प्रतिसाद आपल्याला पाहायला मिळतो आणि याच दरम्यान आपण निंबळक या गावी आलो आहोत. माझ्या पाठीमागे आपण बघू शकता की जिल्हा परिषद जी शाळा आहे त्या ठिकाणी हे मतदान अतिशय चांगल्या पद्धतीनं सुरू आहे. कायदा सुव्यवस्थेचा कुठलाही प्रश्न या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत नाही. शांततेत, संयमानं आणि अतिशय चांगल्या टक्केवारीमध्ये पूर्ण तालुक्यामध्ये आपल्याला हे मतदान जे आहे ते आपल्याला पाहायला मिळणार आहे. एकंदरीत अपंग, दिव्यांग व्यक्तींचं सुद्धा मतदान आपल्याला या ठिकाणी झालेलं आहे असं अधोरेखित करावं वाटतं. ग्रामीण भागामध्ये ह्या मतदानाची प्राथमिक ज्या शाळा आहेत त्या अतिशय सोयीच्या ठरतात. त्याचं कारण जर पाहायला गेलं तर त्या मध्यवर्ती ठिकाणी असतात. एकंदरीत मतदारांना ये जा करण्यासाठी पार्किंगची सुविधा, विद्यार्थ्यांना त्या दिवशी सुट्टी देण्यात आलेली असते आणि जे प्रशासकीय अधिकारी असतात, ग्रामसेवक असतात, तलाठी असतात, यांना ही जागा ती माहितीची असते आणि कुठेही गावामध्ये जरी गेलं तर ही जागा प्रत्येकाला माहिती असते, त्याच्यामुळे ती सर्वांना सोयीची ठरते. मतदान करण्यासाठी प्रत्येक नागरिकाला ज्यावेळेस या ठिकाणी यायचं असतं त्यावेळेस कुठलीही असुविधा होत नाही याची दखल निश्चितपणे प्रशासन नेहमी घेत असतं आणि तेच आपण या ठिकाणी बघतोय की शांततेमध्ये, अतिशय शांततेमध्ये मतदान पार पडतंय आणि हे मतदान पार पडल्यानंतर ते मतदार जे आहेत ते सामान्यतः आपण बघतोय की घराकडे जात आहे. मतदान केलं का तुम्ही?
केले की मतदान.
या इकडे या, ताईला बोलवा ते.
ए इकडे अय
ठीक आहे, हो द्या त्यांचं बोलतो तोपर्यंत तुमच्याशी बोलतो.
बोला की.
नमस्कार, काय नाव आहे तुमचं?
सहदेव ज्ञानदेव बनकर.
बनकर. आपण जिल्हा परिषद आणि पंचायत समितीसाठी मतदान केलेलं आहे. काय आतमध्ये प्रक्रिया कशी पार पडते?
व्यवस्थित आहे सगळं, काय अडचण, व्यवस्थित चालतं सगळं.
EVM machine व्यवस्थित चालतंय? ठीक आहे. एकंदरीत या गावामध्ये जो मतदान आहे त्याचा टक्का आपल्याला पाहायला मिळालं. ताई तुम्ही या इकडे. एकंदरीत जे मतदान आहे सकाळपासून ते किती झालेलं असू शकतं आणि एकंदरीत किती मतदान होईल इकडे?
तसं नाही, तसं काय सांगता येणार
नाही सांगता येणार. तुम्ही या गावात कुठे राहता?
वाजेगावमध्ये.
वाजेगावमध्ये राहता. या निवडणुकीमध्ये जे प्रचाराचे मुद्दे होते की जे उमेदवार होते तुमच्यापर्यंत आले होते?
नाही तसं काय पोचलं, पण आम्ही रानात राहिला आहे ना.
रानात राहिलाय, तुमच्यापर्यंत तसं काय पोहोचलेलं नाही.
नाही,
ज्या नेमक्या समस्या किंवा प्रचाराचे मुद्दे नेमके कुठले असतील होते ह्यावेळेस?
काय नाही, दोन्ही गटाचे चांगलेच आहेत.
व्यवस्थित विकासाच्याच मुद्द्यावरती प्रचार होत होता.
हो, व्यवस्थित आहे सगळं. हां.
तुम्ही जिथे राहता तिकडे काही समस्या आपल्याला जाणवतात का, जेणेकरून जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या माध्यमातून त्या समस्या सुटतील, अशा काही समस्या तुम्हाला मांडायची इच्छा आहे का?
नाही, तसं काय नाही आमचं मागायचं, व्यवस्थित सगळं आहे.
अगदी व्यवस्थित आहे, सिंचनाच्या व्यवस्था आहे, वीज, रस्ते सगळं व्यवस्थित आहे.
हो, सगळं
शिक्षणाच्या बाबतीत या गावामध्ये काही असुविधा आहेत का?
निंबळकमध्ये काय नाही, व्यवस्थित सगळं आहे.
हो, निंबळकमध्ये व्यवस्थित आहे. एकंदरीत अतिशय चांगल्या पद्धतीचं वातावरण, विकासाचं वातावरण पूर्ण तालुक्यामध्ये आहे.
हो, आहे आहे.
कुठल्याही पद्धतीचं असुविधा त्या आपल्याला पाहायला मिळत नाहीत.
असं नाही नाही, तसं काय नाही.
आता जे मतदार घरी आहेत अजून त्यांना काय सांगाल?
येऊन कुणाला तुमच्या कुणाला असं निवडून त्यांना मतं द्या, मतदान करा.
उत्स्फूर्तपणे मतदान करा, मतदानाचा अधिकार बजावा.
हां,
तुम्ही काय सांगाल? एक महिला म्हणून तुम्ही मतदान केलेलं आहे, मतदानाचा हक्क बजावलेला आहे, काय तुमची प्रतिक्रिया काय नेमकी?
काय सगळं व्यवस्थित आहे आमच्या, माझ्या वतीने तर काय नाही.
अच्छा, मतदान करताना काही अडथळे आले का?
नाही नाही, काही सुद्धा
प्रशासनाच्या माध्यमातून सगळी सोय केलेली आहे.
हो.
ठीक आहे. आणि मतदान जे आहे ते महत्वाचं का आहे याबाबत तुम्ही काय सांगाल?
मतदान म्हणजे आता कसं काहीतरी आपल्या गावातली सुविधा व्हावी, असं काहीतरी आपल्या ह्यानं शेतीचं ह्याचं काय व्यवस्थित व्हावं, ह्याच्यासाठी
गावातली सुविधा व्हावी ती
अडीअडचणी ज्या असतात प्रशासनाच्या माध्यमातून दूर होत आहेत.
अडचणी दूर व्हाव्या त्या.
धन्यवाद, आपण आपल्या चॅनलशी बोललात आणि जे मतदान केलेलं आहे, मला वाटतं हे असं जर आपल्या दर्शकांना दाखवलं तर तुम्ही मतदान जे केलेलं आहे ते मतदानाचा हक्क हा संविधानाने प्रत्येकाला दिलेला आहे आणि तो बजावण्यासाठी निष्क्रिय कुणीच नाही आहे, सगळेच लोक येऊन मतदान करतायत आणि हे अतिशय लोकशाहीचं पोषक वातावरण आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं.
आहे.
धन्यवाद.
ठीक.
परिस्थितीनुसार भौगोलिक काही प्रश्न आहेत, विकास माळे आहेत, पंढरकर आहेत, नमस्कार. नमस्कार, मी प्रमोद सस्ते, जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक आज मतदान प्रक्रिया पार पडत असताना आपण आज मठाच्यावाडी गाव, जिल्हा परिषद गट आणि गण गुणवरे या ठिकाणी आपण विकास नाळे यांच्याशी बोलतोय.
बापू नमस्ते.
नमस्कार साहेब.
नमस्कार, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. काय सांगाल, मठाच्यावाडी गावामध्ये सकाळपासून कसा मतदानाला प्रतिसाद मिळतोय, लोक किती मतदान करतात, किती टक्केवारी अपेक्षित आहे आपल्याला?
सकाळपासून मठाचीवाडी गावामध्ये मतदानासाठी उत्स्फूर्त असा लोकांचा प्रतिसाद आहे. साधारणपणे सकाळी 7:30च्या दरम्यान मतदान सुरू झालं आणि आतापर्यंत 55 ते 60% आकडेवारी झालेली आहे.
झालेलं.
मतदारांमध्ये प्रचंड असा उत्साह आहे. मतदार मतदान बूथवर येऊन आपला मतदानाचा लोकशाहीचा हक्क हे बजावत आहे. खऱ्या अर्थानं या सर्वसाधारणपणे 70 ते 72-75% आकडेवारी जाईल 5:30पर्यंत असा आमचा अंदाज आहे. एक 15 एक 10 ते 15% मतदान होऊ शकतं अजून.
एकंदरीत जर पाहायला गेलं आपण, हा मठाच्यावाडीचा जो गावाचा परिसर आहे तो शेती प्रधान आहे.
हां
सिंचनाचे प्रश्न इकडे बऱ्यापैकी सुटलेले आहेत, वीज, रस्ते हे प्रश्न साधारणपणे आपल्याला बऱ्यापैकी सुटलेले दिसतात. तुम्ही या गावचेच निश्चितपणे रहिवासी आहात. गट आणि गणाच्या माध्यमातून जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक लागली होती, त्याच्यामध्ये प्रचाराचे मुद्दे किंवा लोकांपर्यंत मत मागण्यासाठी जे दोन्ही गट, दोन्ही पक्षाचे जे लोक जात होते, ते कोणत्या मुद्द्यावरती प्रचार करत होते?
हां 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 हम्म, हम्म. गुणवरे पंचायत समिती गणामध्ये आमचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे दिलेले आहोत.
दिलेले होते.
या निवडणुकीमध्ये खऱ्या अर्थानं आम्ही पंचायत समितीच्या निवडणुकीला सामोरे जात असताना या विभागातील मराठी शाळेचा प्रश्न प्रामुख्याने मराठी शाळामध्ये ज्या सुखसुविधा आज उपलब्ध पाहिजेत त्या दर्जाचं शिक्षण उपलब्ध झालं पाहिजे.
मराठी शाळा उपलब्ध.
अंगणवाडीचा विषय असेल, आरोग्य, प्राथमिक आरोग्य केंद्र या पंचायत समिती गणामध्ये अधिक आहे, आरोग्यवर्धिनी केंद्र आहे, त्यांना जास्तीत जास्त कसं लोकांना उपचार देता येईल. प्राथमिक आरोग्य केंद्राच्या माध्यमातून सर्वसामान्य गोरगरिबांना जे आपण प्रायमरी हेल्थ चेकअप म्हणतो, प्राथमिक आरोग्य उपचार हे प्राधान्यानं म्हणजे BP असेल, शुगर असेल, ब्लड प्रेशर असेल, ज्या किरकोळ समस्येसाठी लोकांना शहराच्या ठिकाणी न जाता त्यांचं गावातच ह्या ठिकाणी चेकअप व्हावं यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहे, असा एक मुद्दा आम्ही त्यामध्ये घेतलेला आहे.
हो, फर्स्ट एड.
त्याबरोबर मराठी शाळांचं जे की दर्जेदार शिक्षण यातून मराठी शाळेतून मिळण्यासाठीचा एक आम्ही घेतलेलं.
डिजिटल शाळा ही जी संकल्पना आहे ती आपल्या गावामध्ये आजूबाजूच्या परिसरामध्ये राबवली गेलेली आहे का?
हां हां हो, निश्चितपणे आम्ही लोकवर्गणीतून मठाचीवाडी विद्यालय, मठाचीवाडी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मठाचीवाडी या ठिकाणी तो उपक्रम आम्ही राबवला. या ठिकाणी सर्व समस्त ग्रामस्थ मंडळींनी त्या ठिकाणी सर्वांनी साथ दिलेली होती. अतिशय चांगल्या पद्धतीची डिजिटल क्लासरूम या ठिकाणी ती संकल्पना राबवली. त्याचबरोबर या विभागातील रस्त्यांचे प्रश्न असतील, आरोग्याचा प्रश्न असेल, बेरोजगारीचा प्रश्न असेल, अनेक प्रकारच्या समस्या लोकांना जे भेडसावतात, गाव वाड्या वस्त्यावरील रस्त्याचा प्रश्न असेल, गटारीचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल. आज ग्रामीण भागामध्ये तुम्ही जर बघितलं तर पिण्याच्या पाण्याचा मोठी समस्या आहे.
बर.
म्हणजे पाणी उपलब्ध आहे, पण ते पाणी पिण्यासाठी खरोखरच पिण्यालायक आहे का?
हां. पिण्यालायक आहे का?
त्यामध्ये ROचं पाणी आपल्याला कसं देता येईल लोकांना, जास्तीत जास्त शुद्ध पाणी कसं देता येईल आणि त्यांचे आरोग्य कसं आपल्याला चांगलं ठेवता येईल, ह्या माध्यमातून सुद्धा आम्ही या निवडणुकीचे मुद्दे आम्ही घेतले.
देता येईल.
बेरोजगारीचा मुद्दा घेतला, नोकऱ्यांचा मुद्दा घेतला, शिक्षणाचा मुद्दा घेतला, त्याचबरोबर शेतीच्या अनेक प्रश्नांवरती जे की आपल्याला शासनाच्या विविध योजना असतात त्या सर्वसामान्य शेतकऱ्यांना तळागाळापर्यंत कशा पोहोचवता येतील त्याच्यासाठी आम्ही प्रचारात तो मुद्दा घेतला.
योजना
नीरा उजवा कालव्याचा अस्तरीकरणाचा प्रश्न आहे, त्यावरती आम्ही सातत्याने शिवसेना म्हणून आम्ही आंदोलन केलेली आहे. त्या अस्तरीकरण झालं तर कशा पद्धतीने बागायती अस्तरीकरण झालं तर त्यामुळं ह्या विविध विविध समस्या या प्रचाराच्या माध्यमातून आम्ही जनतेपुढं मांडल्या. आमचं विजन, आम्ही पंचायत समिती ही निवडणूक का लढवतोय त्या विजन सुद्धा आम्ही आमचं स्पष्ट असं विजन लोकांसमोर ठेवलं, प्रयत्न केला.
लोकांपर्यंत, मतदारांपर्यंत ठेवण्याचा प्रयत्न आपण केला. निश्चितपणे ग्रामीण भागामध्ये आपण बघतो की जिल्हा परिषद पंचायत समितीच्या ज्या प्रचाराच्या विषयावरती आपण काम करताय, तसं तुम्हाला समांतर काम करणारं कोणीच दिसत नाही.
हां,
निश्चितपणे ग्रामीण भागातील मतदारांना तुम्हाला अतिशय चांगल्या पद्धतीने प्रतिसाद देणं अपेक्षित आहे, प्रतिसाद मिळणं अपेक्षित आहे.
निश्चितपणे.
आणि मतदानाचा टक्का जो वाढतोय तोही लोकशाही प्रक्रियेमध्ये अतिशय समाधानकारक आहे.
निश्चित.
आणि तरुण एकंदरीत ग्रामीण भागामध्ये जी निकोप स्पर्धा निर्माण झालेली आहे त्या माध्यमातून अतिशय चांगल्या पद्धतीच्या लोकशाही व्यवस्थेमध्ये निवडणूक पार पाडताना आपल्याला शांततेच्या माध्यमात अगदी कायदा सुव्यवस्थेचा कुठेही प्रश्न आपल्याला पाहायला मिळत नाहीये. इतकी चांगली परिस्थिती आहे.
नाही, व्यवस्थित प्रक्रिया सुलभ पद्धतीने चालू.
हो, अतिशय चांगल्या पद्धतीनं आम्ही सकाळपासून बघतोय.
हां, हां,
परंतु मठाचीवाडी गावाचं असं वैशिष्ट्य आहे की हे गाव नेहमीच शांत आहे.
शांत.
शांत म्हणण्यापेक्षा इथे आपण जर पाहायला गेलं तर कुठली असं गजबाडा गज म्हणजे एखादं म्हणतो की कधी कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न किंवा असं एखादं वेगळ्या पद्धतीचं वातावरण हे कधीच पाहायला मिळत नाही.
हां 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 हां. नाही, आता तुम्ही बघितलं तर प्रत्येक गावामध्ये विविध राजकीय पक्षाचे किमान 2-3 ते 3 गट असतातच.
गट असतातच. हो.
मग त्यामध्ये निवडणुकीच्या काळापुरता थोडाफार तणाव निर्माण होतो.
बर.
पण ज्यावेळेस आता ही प्रक्रिया आज पार पडेल, आज 5:30ला मतदान संपून 6ला ही प्रक्रिया आपले <clears throat> मतपेट्या हे सील होऊन ज्यावेळेस त्या फलटणकडे पाठवले जातात, त्यावेळेस पुन्हा एकदा आम्ही सर्व एक मंडळी एकत्र येऊन एकत्र चहा पाणी किंवा एकत्र भेळ असा म्हणजे ती संस्कृती जपण्याचा आम्ही तर प्रयत्न करतोय.
सील होऊन जाते. जपण्याचा प्रयत्न राजकारण हे फक्त 2 दिवसाचं आहे.
हां हां,
राजकारणामध्ये मित्रत्व आणि शत्रुत्व हे कायम नसतं, ते 2 दिवसाचं असतं. ही प्रक्रिया मठाच्या वाडीमध्ये कायम स्वरूपात अतिशय चांगल्या पद्धतीचं पाहायला मिळतंय.
2 दिवस. हां
आता EVM मशीनचं जर आपण बघितलं, बदलत्या काळानुसार टेक्नॉलॉजीचा वापर आहे सगळीकडे.
हां, हं, हं.
कमी वेळेमध्ये कमी श्रमामध्ये ही निवडणूक प्रक्रिया पार पडत असते.
बरोबर.
तुम्ही गेली कित्येक वर्ष राजकारण समाजकारणामध्ये आहात.
हां हां, हो,
मग ह्या प्रक्रियेचा आणि निवडणुकीचा जर तुमचा अनुभव बघितला तर नेमकं राजकीय पक्षांच्या गणितावरती किंवा सर्वसामान्य तुमच्यासारख्या कार्यकर्त्याच्या भविष्यावरती काही परिणाम करून जातो का?
हां, हं, हं, हं.
असं काही जाणवतं का तुम्हाला की बाबा हे तंत्रज्ञानाचा वापर केल्यामुळं, मतदान सुलभ झाल्यामुळं लोक इन्स्टंट पद्धतीने येतात, मतदान करून जातात आणि जे मतदानाचं गांभीर्य आहे किंवा मतदानाचे जे समस्या असतात, ते जे विषय असतात, त्याचं गांभीर्य कमी होतंय का?
हां हां हां, करून जातात. हं, हं. हां हां.
असं काही तुम्हाला जाणवतं का?
नाही, निश्चितपणे कधी असा प्रश्न निर्माण होतो की ज्यावेळेस आपण एवढं आज आम्ही सुद्धा गेल्या 15-20 दिवसापासून अगदी दिवसाचा रात्र करून, रात्रीचा दिवस करून अत्यंत कष्टानं प्रामाणिकपणे आमचं पक्षाचं चिन्ह, आमचं ध्येय धोरणं, आमचा वचननामा हे लोकांपर्यंत आम्ही पोचवत असतो.
भूमिका तुम्ही अजेंडा सगळा मांडत असता.
अतिशय तळमळीनं प्रचार करत असतो आणि लोकांचा रिस्पॉन्स पण त्या पद्धतीनं असतो.
येत असतो.
पण कधी कधी काय होतं की त्यानंतर जो निकाल येतो तो अतिशय धक्कादायक असतो की आज मी ज्या मतदारांकडे गेलोय ती हक्काचा माणूस आहे, हक्काची मतं आहे, ती आपला एक साधारण कॅल्क्युलेशन असतं की बाबा ही एवढी मला ह्या वार्डमध्ये एवढी मला मतं मिळणं अपेक्षित.
हां, धक्कादायक आहे. अपेक्षित आहे.
पण जर निकाल असे जर धक्कादायक काय वेळेस मिळाले आपल्याला तर मग निश्चितपणे त्यावेळेस अशी शंका निर्माण होती की बाबा ह्या EVMमध्ये काय गडबड होऊ शकते का.
हां, बर,
मग त्यावेळेस ह्या टेक्नॉलॉजीवर वरती सुद्धा, ह्या तंत्रज्ञानावरती सुद्धा कधी कधी आमच्या सुद्धा मनामध्ये संशय निर्माण होतो आणि निश्चितपणे तसं संशयाचं वातावरण आमच्या मनामध्ये आजही आहे.
विश्वास ठेवणं हां होत असतो आहे. आता आपण बघतोय की तुम्ही ज्या पक्षाचं काम करता तो पक्ष आज विरोधी पक्ष म्हणून सुद्धा म्हणजे आज महाराष्ट्रामध्ये गणला जातोय, प्रादेशिक पक्ष आहे.
हा, धन्यवाद.
आणि सर्वात महत्त्वाचं काय आहे तर येणाऱ्या काळामध्ये खूप मोठे आव्हाने ह्या पक्षाला आहेत.
हा
की ग्रामीण भागामध्ये तुम्ही पायाभरणी केली, निष्ठेनं काम करता ह्या पक्षाचं, त्या पक्ष नेतृत्वाचं अतिशय निष्ठेनं काम करत असताना सुद्धा तुम्हाला एक पक्ष नेतृत्वाकडनं नेमकं काय अपेक्षित असतं?
हा हा हा. नाही, निश्चितपणेच आमचे शिवसेनेचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब हे ग्रामीण भागातील शेतकरी, गोरगरीब, कष्टकरी, तरुण युवक, महिला सुरक्षा ह्यावरती सातत्याने महाराष्ट्रभर त्यांचे दौरे आवाज उठवत असतात. तुम्ही बघितलं असेल मागच्या काळात सुद्धा आपल्या शिवसेना पक्षाच्या माध्यमातून अनेक आंदोलनं हे पक्षप्रमुखांच्या, पक्ष नेतृत्वांच्या आदेशानेच आम्ही पार पाडलेले आहेत.
बरोबर.
मग ते महिला अत्याचाराचं प्रकरण असू द्यात, शेतकऱ्यावरती कर्जमाफीचं संकट असू द्या, नैसर्गिक गोष्टीवरचं तुम्ही बघितलं असेल, तुम्ही पण ते कव्हर केलेले आहेत मला वाटतं.
हो, ते प्रामुख्यानं तुम्ही हाताळलं सगळ्या गोष्टी. निश्चितपणे मला दर्शकांना सांगावं वाटतं की फलटणमध्ये डॉक्टर आत्महत्या प्रकरण होतं.
हां,
त्या आत्महत्या प्रकरणावरती प्रामुख्यानं पहिली भूमिका घेणारं हेच ग्रामीण भागातलं नेतृत्व आणि ह्याच नेतृत्वानं ते आंदोलन जे आहे अतिशय चांगल्या पद्धतीनं यशस्वी सुद्धा केलं.
हाताळलं.
एखाद्या पीडितेला न्याय मिळवून देण्यासाठी कशा पद्धतीनं चळवळीतला कार्यकर्ता काम करतो याचा आदर्श उदाहरण म्हणजे विकास नाळे साहेब. मला सांगा, आज अतिशय चांगल्या पद्धतीनं वातावरण निर्माण इकडे आहे, मतदान होतंय, एकंदरीत किती टक्केवारीचं मतदान होऊ शकतं इकडे?
हो. साधारण 70% जाऊ शकतो, निश्चितपणे जाऊ शकतो.
70% जाऊ शकतं, निश्चितपणे जाऊ शकतं.
हो.
ग्रामीण भागामध्ये लोकशाहीला पूरक असं वातावरण निर्मिती करणं, ते वातावरण कायम टिकवून ठेवणं ही ग्रामीण भागातल्या पक्षातल्या कार्यकर्त्यांची जबाबदारी आहे.
कर.
ते प्रामाणिकपणे पार पाडणारं नेतृत्व म्हणजे विकास नाळे साहेब. आपण आपल्या या मतदानाच्या बिझी ह्याच्यातनं आमच्यासाठी वेळ दिला कार्यक्रमातनं, त्याबद्दल आभार आहे.
धन्यवाद. जय.
कशी हे चाललंय काय? नाही, बातम्या भेट नाही, बातम्या. नीट.
टेबल पण न्यायला इथलं. होय हो, साहेब. तुम्ही झोपाय होता की?
आमच्याकडे येऊ नको म्हणा.
आणि पंचायत समिती निवडणुकीची मतदानाची प्रक्रिया पार पडत असताना फलटण पूर्व भागातील अतिशय प्रतिष्ठेचं मानलं जाणारं राजाळे गाव, या राजाळे गट आणि गणामध्ये म्हणजे एकंदरीत जर पाहायला गेलं तर आपल्याला ह्या राजाळे विडणी गण आणि गट ह्यासाठी हे मतदान होत आहे. राजाळे प्रतिष्ठेचं का मानलं जातं तर या ठिकाणी जे नेतृत्व आहे, विरोधी पक्षनेते असो किंवा सत्ताधारी पक्षनेते असो, या ठिकाणी नेहमीच चुरस पाहायला मिळते. काटे की टक्कर अशा पद्धतीचं मतदान या ठिकाणी होताना दिसतं. आणि फलटण पूर्व भागामध्ये अगदी नीरा नदीच्या काठाच्या आजूबाजूला जी गाव आहेत त्यामध्ये पंचक्रोशीमध्ये राजाळे गाव प्रमुख मानलं जातं आणि या प्रमुख गावामध्ये जे मतदान केंद्र आहे त्या ठिकाणी आपण आलेलो आहे. मला वाटतं या ठिकाणी पोलीस प्रशासन आत्ताच. भोसले साहेब नमस्ते. जे मतदान झालेलं आहे आपण याचा आढावा घेणार आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी या गावचे नागरिक जे आहेत ते रवींद्र भोसले आहेत. नमस्कार साहेब.
नमस्कार.
काय सांगाल, कशी मतदानाची टक्केवारी आहे, कसं मतदान झालं या इथं?
राजरगावात मतदान चांगलं होणार आहे, म्हणजे टक्केवारी जे नेहमीप्रमाणे होणार आहे. काय काय ठिकाणी मतदान बाकी कर्मचारी आहेत का नाही बाहेर आहे, त्यामुळं
हां, एकंदरीत किती टक्केवारी अपेक्षित आहे ह्या गावात मतदानाची?
तरी पण 80% मतदान होईल इथं.
एकंदरीत अतिशय चांगल्या पद्धतीचं मतदान ह्या गावामध्ये होत असतंय,
होत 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 असतं 80% मतदान होणार
होणार आहे. लोकशाही प्रक्रियेमध्ये हा मतदानाचा जो टक्का आहे तो अतिशय समाधानकारक आहे.
आहे.
आणि आपण स्वतः गेले कित्येक वर्ष आपण दूध व्यवसायात होता, राजकारण समाजकारणामध्ये आहे.
राजकारण हो.
कसं बघता, ही जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक आहे, साधारण 6 ते 7-8 वर्षानंतर होते आणि त्यानंतर ही पहिली निवडणूक आहे, कसं बघता ह्याच्याकडे?
बरं का, ही निवडणूक जरा थोडे घासून होईल असं मला वाटतंय, पण
अच्छा,
मला तर वरचं घरच्यांना सोडलं.
निघाला आहे. ठीक आहे, मतदान करण्यापूर्वी आपल्याशी बोललेले आहेत हे आणि मतदान झाल्यानंतर आपण त्यांच्याशी संपर्क करायचा प्रयत्न करूया.
हा.
धन्यवाद, आपण आपल्या चॅनलशी बोललात त्याबद्दल. मतदान कसे का असेना, परंतु एकंदरीत लोकांचं जे उत्स्फूर्त मतदान होत आहे, अनेक वर्ष लोकांचे प्रश्न रखडलेले आहेत, रस्त्याचे असो, विजेचे प्रश्न असो, आरोग्याचे प्रश्न आहेत, या प्रश्नावरती अनेक दिवस निवडणूक न झाल्यामुळे, लोकप्रतिनिधी नसल्यामुळं सातत्यानं दुर्लक्ष झालेलं आपल्याला दिसतं आणि याच्यामुळेच मला वाटतं लोक उत्स्फूर्तपणे बाहेर पडतायत.
नाही, बरोबर आहे. हा. हा.
आणि राजाळे गाव हे अतिशय संवेदनशील गाव मानलं जातं, प्रतिष्ठित निवडणूक मानली जाते.
नाही, आहे बरोबर.
या गावातील लोकांच्या नेमक्या अपेक्षा काय होत्या ह्या मतदानाच्या वेळेस? तुम्ही लोकांपर्यंत गेला असेल त्यावेळेस लोकांच्या अपेक्षा काय येत होत्या?
हा, की लोकांना जे मिळायला पाहिजे होतं ते मिळत चाललंय.
ओके, हां,
या राजागाव भोसले साहेबांच्यामुळं बरंच इथलं कामं झालेत.
परिवर्तन झालेलं असेल.
हां, त्यांना रणजितदादा साथ आहे. दादांच्यामुळं त्यांच्याकडं सगळं चांगल्या ह्याने बघतात लोक आणि त्याच्यामुळं सगळी कामं चालली आहेत. आणि आताची लोक, साधी माणसंसुद्धा ती म्हणते बाबा कामं चालल्यात, लोकांना सुविधा मिळत्यात, सगळं होते, असं म्हणजे सगळ्या लोकांचं ते ते पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह सकारात्मक आहे.
एक एकंदरीत प्रतिसाद पॉझिटिव्ह आहे, सकारात्मक आहे आणि निश्चितपणे या मतदानातनं ती टक्केवारी समोर आल्यानंतर नेमकं काय चित्र आहे हे आपल्याला स्पष्ट होईल. आपल्या चॅनलशी आपण या मतदान केल्यानंतर आमच्याशी बोला. तुम्ही मतदान केलेलं असेल तर आमच्या दर्शकांना दाखवा की तुम्ही मतदान केलेलं आहे. चिन्ह असेल आमच्या बोटावरती.
नाही नाही, मी आता मतदान.
लय डल कार्यक्रम चाललाय.
निळकंठ, तुम्ही बाईट द्या. निळकंठ धुमाळ चेअरमन, तुम्ही बाईट द्या.
आपले व्हिडिओ काय लय स्लो चालू आहे.
चिठ्ठी बदलली ही काय काय काय.
चल नाही काय आहे, त्यांची इच्छा नाही म्हणल्यानंतर व्हिडिओ घ्या फक्त एक. नमस्कार, मी प्रमोद सस्ते. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणूक मतदानासाठी जी प्रक्रिया आज पार पडलेली आहे, ते मतदान कोणत्या गणामध्ये, कोणत्या गटामध्ये किती झालेलं आहे याची आपण माहिती घेतोय. आपल्यासोबत बोलण्यासाठी कोळकी या ठिकाणी जे ते मतदान केंद्र आहे तेथील उमेदवार मतदान प्रतिनिधी आहेत. नमस्कार साहेब, काय नाव आहे आपलं?
नमस्कार. माझं नाव अझर मुजावर आहे. मी कोळकीतच रहिवासी आहे. साधारण आज मतदानाचा दिवस असल्यामुळे बऱ्याच लोकांनी प्रतिसाद चांगला दिलेला आहे मतदानाला.
हां,
साधारण 65%, 65 ते 68% मतदान झालेलं आहे.
अच्छा, अंदाजे 65 ते 68% झाले.
साधारण हां, 1892-93 मतदान झालेलं आहे 2995 पैकी.
बरं,
हां, तर चांगलं लोकांनी प्रतिसाद दिला. बाहेरनं पण खूप लोकं आली होती आणि मतदान बी खूप चांगलं झालं.
5:30 वाजल्यानंतर मला वाटतं ही मतदान प्रक्रिया बंद होणार आहे.
हो, केली क्लोज.
केलेले आहे, म्हणजे गेट क्लोज केलेलं आहे. आतमध्ये मतदाराला कोणतीही एंट्री नाही.
गेट क्लोज आत एंट्री
जे मतदार आतमध्ये आहेत त्यांचं मतदान होऊ शकतं.
होऊ शकतो.
काय सांगायला, कोळकी गट आणि गण जो आहे त्या कोळकी गट आणि गणामध्ये जे मतदारांचा उत्स्फूर्त एवढा चांगला प्रतिसाद मिळतोय तो कशामुळे आहे, काय सांग?
बाहेर कसं झालंय, लोकलचे आमचे उमेदवार उभे राहिले.
हां, लोकलचे उमेदवार.
हां, जिल्हा परिषदला जयकुमार शिंदे साहेब हे उभे राहिले असल्यामुळे कोळकी कोळकी गटातून त्यांच्यावरती खूप प्रेम आहे लोकांचं, कारण की ते कामं पण खूप जणांची चांगली करतात, व्यवस्थित करतात आणि हां.
बरं, हां, ठीक आहे. म्हणजे तुम्ही ज्या प्रतिनिधीचं काम करताय त्या प्रतिनिधीच्या संदर्भात निश्चितपणे तुम्ही आहे सांगताय तो, परंतु हा जो टक्का वाढलेला आहे तो कुणाच्या पत्त्यावर फरक पडेल, कुणाचं मतदान घेईल हा वेगळा विषय आहे.
आहे. वेगळा विषय.
परंतु अलीकडच्या काळामध्ये मतदान करण्यासाठी उत्स्फूर्तपणे लोक येत आहेत. पूर्वीच्या काळी जर बघितलं तर मतदान करण्यासाठी उदासीनता होती.
हो.
हे लोकशाही प्रक्रियेचा भाग आहे. त्या लोकशाहीमध्ये एवढी साक्षरता कशामुळे वाढली असावी?
बरोबर. लोकांना समजायला लागलेलं आहे की मतदान केल्यावर चांगला माणूस निवडून द्यायचं हे त्यांचा विचार असतो प्रत्येक लोकांचा.
बर,
त्याच्यामुळे ते ह्या लोकसभेला हे वाढलेलं आहे, म्हणजे लोकांचा प्रतिसाद चांगला वाढलेला आहे.
प्रतिसाद वाढलेला निश्चितपणे.
जे हे उमेदवार जयकुमार शिंदे दादा,
मला वाटतं जयकुमार शिंदे साहेब स्वतः उमेदवार आहात.
जिल्हा.
काय वाढलेला टक्का जो आहे एकंदरीत लहान तुमचे उमेदवार मतदान प्रतिनिधी त्यांच्याशी आम्ही बोललो. मतदानाची टक्केवारी वाढलेली आहे, 65 ते 68% किंवा 70%च्या पुढे सुद्धा मतदार जाऊ शकतात. कसं बघता याच्याकडे?
काय नाही, वाढलेले मतदान हे युवकांचं मतदान असतं आणि ते शक्यतो विकासाच्या बरोबर असतं.
युवक आता मला सांगा, एकंदरीत अलीकडच्या काळामध्ये EVMवरती वेळ वाचावा, सर्वात महत्त्वाचं श्रम वाचावा आणि कमीत कमी वेळेमध्ये जास्त मतदान होऊन अतिशय सुलभ प्रक्रियेने EVM ही प्रक्रिया टेक्नॉलॉजी वापरतोय आपण. EVM बाबतीत काही लोकांना अडचणी आल्या का इकडे?
नाही, इकडं तर नाही तशी काय अडचण नाही, अजिबात एकही अडचण नाही.
अजिबात तशी दिवसभरात एकही अडचण आल्या नाही.
अख्ख्या मतदारसंघामध्ये मी अख्खा दिवसभर जिल्हा परिषद मतदारसंघाचा दौरा करत होतो, कुठेही अशा पद्धतीची तक्रार आलेली नाही.
हां, नाही.
लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद होता. खूप चांगल्या पद्धतीनं मतदान लोक करत होते आणि चांगलं मतदान झालेलं आहे. मी त्या तमाम कोळकी जिल्हा परिषद मतदारसंघातल्या जनतेचं मनपूर्वक आभार मानतो की त्यांनी मतदानामध्ये चांगल्या पद्धतीनं सहभाग घेतला आणि आपले मतदान नोंदवलं.
धन्यवाद. आज आपण बघतोय की कोळकी गट आणि गणामध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालेला आहे, मतदानाचा टक्का वाढलेला आहे. आज मुळात तरुणांच्या मध्ये सुद्धा लोकशाही साक्षरता वाढलेली आहे. मतदानाचा अधिकार बजावल्यानंतर लोकशाही प्रक्रियेमध्ये विकासाची गती वाढते, हे तरुणांच्या, महिलांच्या आणि विशेषतः ज्येष्ठ नागरिकांच्या लक्षात आलेलं आहे. त्याच्यामुळं हा जो मतदानचा टक्का वाढलेला आहे हा लोकशाहीमध्ये विकासाची गती वाढण्याकरता झालेला आहे. कोणत्याही एका पक्षासाठी, कोणत्याही एका उमेदवारासाठी हा टक्का वाढलेला नसून हा फक्त आणि फक्त विकासाच्या मुद्द्यावरती आपले प्रश्न, लोकांचे प्रश्न सोडवले जातात असा अनुभव आल्यानंतरच, ही साक्षरता वाढल्यानंतरच मतदार जो आहे तो उत्स्फूर्तपणे बाहेर पडतो, असा एक अनुभव आपल्या आता आपण सकाळपासून आपण विडणी गट गण पाहिला, गुणोरे बरड गट गण पाहिला, राजुरी आपण केलं, त्याच्यानंतर मुंजवडी असू आणि हा जो सगळा फलटण पूर्वचा दौरा केल्यानंतर आपण आज आता शेवटी कोळकीमध्ये आलोय. इथे एकच कन्क्लुजनवरती आपण पोहोचलेलो आहे की निष्कर्ष असाच आहे की तरुण, महिला आणि जो पुरुष मतदार आहे किंवा ज्येष्ठ नागरिक आहेत यांचा मतदान जे आहे ते उत्स्फूर्तपणे होण्यापाठीमागे एक विकासाचं, लोकशाही प्रक्रियेमध्ये विकासच व्हावा एकच विजनच्या माध्यमातून लोक मतदान करतात. हे फलटणमध्ये निश्चितपणे लोकशाहीसाठी अतिशय पोषक वातावरण आपल्याला पाहायला मिळतंय. आणि लोकशाहीवरती तंत्रज्ञान EVM machine आहे. EVM मशीनच्या माध्यमातून जे मतदान होते ते गती अतिशय कमीत कमी वेळेमध्ये, श्रम कमी होतात, स्पीडमध्ये मतमोजणी होते आणि वेळेचा अपव्यय टाळता येतो. अशा पद्धतीनं लोकांना वेगवेगळ्या ज्या सुविधा दिल्या जातात त्या सुविधांचा लोक फायदा घेतात आणि लोकशाही प्रक्रिया अतिशय सुलभ झाल्यामुळेच लोकशाही व्यवस्थेवरती लोकांचा विश्वास वाढतोय. एवढंच मी नमूद करू इच्छितो. मी प्रमोद सस्ते, आमचे कॅमेरामॅन प्रतिनिधी आहेत राजेंद्र बदने यांच्यासोबत कोळकी गटगण मतदान केंद्रावर.